आज जरा राहू म्हणतात बघा, झपाझप मारित.
ऊन मरणं ऊन लागलेलं आहे, ते तेल सगळं तोंडावर येऊन फोड्या येऊ लागल्यावर कळेल मग.
लेकरावाला. हा येऊ द्या, तिच्या फोड्या तोंडावर येते त्या. चिव तू पण ऐका जा की ग, जरा बसावं घरी बस म्हणल्या उन्हातानाच येऊन ये. आता मला बरं नाही म्हणून मी चाले दवाखान्यात.
तुला सांभाळावं का ह्यांना रस्त्याने कुठं गाड्या येते त्या वाहनं.
दम लागला मला नुसताच. कसली बेजारी चालली माझी रात्रीपासून. रात्री गेले दवाखान्यात तर दवाखाने दोन्हीच्या दोन्ही बंद. तर आता बघून यायला लावलं, हाय चालू आता दवाखाना, म्हणलं जावं तर सगळेच मागं माझ्या. आता कुणाला नको म्हणावं तरी ती एक बसली, तिला माहीतच नाही मी आलेली इकडं, तर ती पण लागली असती मागं.
माय आहे मग बसली.
कुठं घरात तर होती ती, कुठं घरात दिसली तुम्हाला ती?
हां. नाही का तिकडे झोपली नाही का जरा?
दीदी
ते असेल की.
कबड्डीचं ग्राउंड बनवलं.
हा.
चला लवकर, ऊन लागलं रे.
कुठं जाय तिथं गोंधळ. गाडी घेतली कशाला काय माहिती, पाडल म्हणून भीती वाटते नुसती, चालवता येत नाही, पाडलं बिडलं दड म्हणतर ते अजून पस्तावा, कुठं हातपाय मोडून घ्यावा म्हणून एवढं चालतच यावं लागते.
आता तर चल म्हणलं गाडीवर नका म्हणजे. चला.
काय उपयोग आहे आमचा जीवनाचा नुसतंच. उद्या तिनं पाय पाय हिंडल बिन चपलाची.
हं, हिंडू दे.
हा तिला काय वाटलं मी घेणार नाही काय, काढीन मी कर्ज बाजारी होईल कुणाचं तर चप्पल घेईन मी. तुम्ही लयच रुबाब दाखवता उगा. चप्पलच घेत नाव हीच घेत नाव.
आता सव्वा सव्वा जरा मागं लागू नये. आता बारीक आहे का मागं लागायला?
मला नुसतं बोललं तरी दम लागायला.
होय, बारीक आहे का मागं लागायला आता?
हं? लय मोठी आहे का मग?
मग धुणं
किती लग्नाला आली का?
मग धुणं भांडे करायसारखी झाली आता.
लग्नाला आली?
लग्नाला कशाला?
लय ऊन लागते व. तर डॉक्टर ही मांजर एक आडवं काय उघड आहे का नाही की बाबा, कसं आता मांजर आडवं गेली.
हाय उघडं चाल.
चक्कर यायची अजून उन्हात गेल्यावर बी.
हा?
उन्हाने पण चक्कर येईल म्हणलं.
स्कार्फ बिर्फ बांधत ना.
काय पण घेतलं नाही बाबा.
कसं होणार?
तो मला म्हणतो होता नेतो गाडीवर, पण उगाच पाडलं बिडलं नाही ती, त्यालाच बरं नाही तब्येत आणि उगाच आणि ह्याला चालवता येत नाही.
काल गाडी धडकली होती.
चालत येत ना, उगाच गाडी घेतला बाबा. उगं बघून आलो जाऊन.
गाडी घेतला खरं आहे,
उगाच बघून आलो जाऊन.
धडकले.
तिथं कसं धडकला मग उगाचच का?
त्या मन स्थिर नव्हतं माझं.
काय काय नव्हतं थिर,
म्हणजे मन स्थिर नव्हतं.
मन थिर नव्हतं मग असंच म्हणून पाडत आहो काय मन थिर नाही म्हणून.
हं.
पडल्यावर काय हातपाय मोडल्यावर पुन्हा मन थिर झाल्यावर कसं?
चाललेलंच
एकदा जीव गेला हातपाय मोडलं.
आता जरा आता जरा बरं बरं वाटलं म्हणजे जरा बरं वाटलं मला बी.
वाटतंय बरं, त्याच्या मनासारखे काम होत नाही म्हणून त्याचा चिडचिडपणा होतो.
ठोंबरे काका गेला.
दुसरं काय, त्याला चिडचिडपणा येतो.
ठोंबरे काका गेला.
भाऊबीजीचं चिकन बिकन खावं म्हणून 1 किलो जाता जाता चिकन घ्यावं. काय करायचं त्याला तर चिकन आता खाऊशीच वाटायला लागलं चिकन आता. पहिले नको म्हणत होता, पण आता म्हणतो खायचं. त्याला 1 किलो चिकन जाता जाता घेऊ म्हणतात. लय लवकर आले, उघडं आहे का नाही काय माहिती. साईडला वर इकडं, साईडला इकडं.
काय?
गाड्या बघून जावं बाळा. अगं थांब बाई, बघ का असं होते बघ, नुसतं चाचरल्यासारखं होते गाडी आली की. आ पुढं
सरळ. तिकडं या रोडनं चाललो.
आहे का तिथंच आता तुझा मित्र का गेला?
हाय की.
चल. अरे लय ऊन लागायलंय, तळायला लागले डोकं.
हा बोल.
दवाखाना उघडा आहे का नाही बघू दे मला, चल पहिलं. आहे उघडा दवाखाना, दाखव रे. दवाखाना वर दाखव.
की चालू हाय.
तुला स्टॉप कर म्हणले होते बाळा.